थांबला मत पाहिजे.
सर्व घेऊन
सराव शिबिरला चालत ना?
फुल कडक सात, कडक सात, कडक सात.
किती लावणार तुम्ही? कुठे शिबिरला कुठे चाललाय कुठे?
फोर फाईव्ह सिक्स सेवन. मस्ती नको रे.
नमस्कार मित्रांनो, मी Kokni_Vivek आर्ट्स माझ्या चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो. तर मित्रांनो, आज तुमच्यासाठी खास ब्लॉग घेऊन आलो आहे तो आपला सराव शिबीर साईला गोविंदा पथक बोरिवली ईस्ट. आज आपला सराव शिबीर पहिला सराव शिबीर आहे. तर हे बघा सर्वजण तयारी करून आलेत आणि हे बघा पुढे सर्वजण तयारी करतात आणि आपला बॅनर पण लागलेला आहे जय श्रीराम. सर्व पूर्ण पब्लिक येतात ते बघा. आणि आपला काय सांगशील, कसं वाटतंय?
आता ह्या टायमाला आमचा उत्साह जास्तच वाढला आहे. नवीन पोरांची साथ भेटली चांगल्या प्रकारे.
ओके ओके, तर आपण आता किती थर लावणार आहोत सराव शिबिरला?
तर सराव शिबिरला आपण सात थराचा आठच्या ग्रीपने लावणार आहेत.
ओके, तर चला पाहूया आता आपला सराव शिबिर चालू करा. हा गावी काय चालू आहे काय तर? हा हाय चालू आहे बघ, चालू आहे. हे बघा पब्लिक, त्यांना घेतो ना, थांबला मत पाहिजे.
सर्व घेऊन
सराव शिबिरला चाललात ना?
फुल कडक सात,
थोडं कडक साथ. हे बघा पूर्ण पब्लिक बसले तिथपासून इकडे. हे बघा दाखवलं ना तुम्हाला पब्लिक. किती लावणार तुम्ही?
कडक सात, कडक सात.
कुठे शिबिरला कुठे चाललाय कुठे?
सराव शिबिरला आम्हाला आमंत्रण दिलं एका ठिकाणावरनं.
ओके
अजून नक्की नाही झालंय, जायचंय नाही जायचंय बघूच.
ओके, बघू आपण ब्लॉग आपण ब्लॉगमध्ये दाखवूच आपण कुठे सराव शिबिरला जाणार आहोत ते. तर चला पुढे आता ब्लॉग कंटिन्यू करूया. घेतला.
साई बाबा की जय. श्रीराम.
जय श्रीराम.
सगळ्यांनी असंच लाईनीत वॉर्मअप करूया आपण.
हॅलो, उडी मारताना असं कोंडा भाऊ. हे बघ.
ये सुजल ये इकडे, याच्या मागे इकडे. Four five six सेवन, मस्ती नको रे. Eight, reverse. One, two, three, four, five, six, seven, eight. Join करायचे. One, two, three,
तू कधी करणार रे?
six, seven, eight.
दिसता बाय.
Right leg up, rotate outside. One, two, three, four.
तर चला मित्रांनो, आता सर्वजण चाललेत सराव शिबीरला. आता आपण सर्वजण चालले बरेच आहे. आणि हे बघा सर्वजण गेलेत त्या बाजूला, आपण पण आता बाईकने वगैरे जाणार आहे. तू पण बाईक काढतोस ना? ओके, चला आता डायरेक्ट आपण बघूया आता सराव शिबीर खाली गेल्यावर तुम्हाला मी दाखवतो. तर चला चलो रे चलो रे, आता आपण बाईक घेऊन जाणार आहे खाली. आणि खाली गोकुल आनंद इथे सराव शिबीर आहे, तुम्हाला खाली आता व्हिडिओ तुम्हाला दाखवेन ब्लॉगमध्ये आपल्या. तर चला पुढं कंटिन्यू करूया. तर चला मित्रांनो, आता आपण बाईक पण घेतले आहे आणि आता सर्वजण गेलेत खाली सराव शिबीरसाठी बाईकवरून वगैरे. आणि आता आपण पण चाललोय. हे बघा पूर्ण सर्व पब्लिक चालले. तर चला चालो, चला बाय बाय.
आम्ही चार जण आहेत, चार जण.
चल चल लवकर गाडी घेऊन चल चल रे चल रे चल धर. तर चला चालू चला रे, चालू आहे ना?
हा चालू.
वरती ना, उतर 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 उतर.
बाबा गाड्या पण काढायला बरोबर.
बंद कर बंद कर. तर मित्रांनो फायनल आम्ही सराव शिबीरच्या ठिकाणी पोहोचलो आहे. बघा इकडे सराव शिबीरची हे आहे आणि आपले पब्लिक दिसतंय काय?
हा झेंडा काढायला वाटते.
या ना या ना या.
अरे असा घ्या बघ, अरे असा घे.
काय पण घेऊ नको. Lighting lighting.
शाल आणि पुष्पगुच्छ देऊन त्यांचा सत्कार करायचा आहे. तसेच शाखा प्रमुख सचिन भाऊ शेळके यांचा सुद्धा हर्षदताईंना विनंती करतो, त्यांनी यांचा सुद्धा हर्षदभाई शाल आणि पुष्पगुच्छ देऊन त्यांचा सत्कार करतील. संजय डोलवान साहेबांचा सुद्धा शाल आणि पुष्पगुच्छ देऊन त्यांचा सत्कार करतील. साई सिद्धी महिला दहीकाला पथक विशेष आकर्षण. साई सिद्धी दहीकाला पथक कुठून आलाय? महिला दहीकाला पथक कुठलं आहे? पाटेकर साहेबांचं दहीकाला पथक आहे. एक मिनिट, साऊंड साऊंड आम्हाला थर लागू नका, एक मिनिट. पाटेकर साहेब, शिवाई दहीकाला पथक काजूपाडा. चंद्रकांत माजगावकर यांनी व्यासपीठावर यायचंय. चंद्रकांत माजगावकर, केळकर काका यांनी व्यासपीठावर यायचंय. शिवाई दहीकाला पथक काजूपाडा पाच थरांची सलामी देणार आहे. सर्वांनी सहकार्य करायचं आजूबाजूला. पुढे पुढे सर्वांनी.
यानंतर अमोल गायकर दहीकाला पथक यांनी रेडी राहायचं आहे. ठीक आहे, चला. तीन तर शिवाई महिला दहीकाला पथक. रत्नदीप आलेले काय? रत्नदीप दहीकाला पथक आले नाही. ठीक आहे. शिवाई दहीकाला पथक शिस्तबद्ध. सर्वांनी जरा पुढे जा, पुढे जा मित्रांनो, जरा पुढे जा ना. मी दहीकाला पथकांना विनंती करतो की वरती चढणाऱ्या एक्क्याने नेहमी हेल्मेट घालायचं आहे, त्याला कुठली इजा झाली नाही पाहिजे. चला पाच तर कडक महिला दहीकाला पथक. साईलीला सातारासाठी सज्ज. सर्वांनी जवळ या, कृपया नम्र विनंती, सर्वांनी जवळ या.
सर्वांचे हात वरती करायचे आहेत. कडक सात थर. सर्वांचे हात वरती, सर्वांचे हात वरती, आतमध्ये राहायचंय. सुंदर शिस्तबद्ध असे थर चढून उतरवलेले आहेत साईलीला पथकाने. सुंदर सुंदर साईलीला दहीकाला पथक काजूपाडा. सुंदर. मला वाटतं त्या दहीहंडीला हात तर लावणार आहेत. सुंदर. कुणाल गाडगे, कुणाल गाडगे, कुणाल गाडगे, साईलीला दहीकाला पथक कुणाल गाडगे, कुणाल गाडगे, कुणाल गाडगे, कुणाल इकडे. एक मिनिट, एक मिनिट. साईलीला दहीकाला पथक दोन मिनिटं जायचं ना कुठे.
द्वारकामाई प्रतिष्ठानचे सेक्रेटरी किशोरदास चौधरी यांच्याकडून विशेष अकराशे रुपयाचं पारितोषिक साईलीलाला. खूप खूप अभिनंदन साईलीला. चला या कोणी वरती या साईलीला दैकाला मध्ये बारकाला घेऊन वरती पाठवा, बारकाला वरती पाठवा. साईलीला दैकाला पथक विशेष पारितोषिक अकराशे रुपये किशोर दादाकडून आणि रोख रक्कम आणि सन्मान चिन्ह सुद्धा. धन्यवाद साईलीला. साईलीला दैकाला पथक खूप खूप धन्यवाद. सुंदर असे थर लावलेले आहेत. सत्तावीस तारखेला तुम्ही आठ थर लावणार याची गॅरंटी आहे. रक्तदीप वाल्यांना हंडी फोडायचा मान मिळणार आहे. चालेल, एक डान्स करा साईलीला, चालेल. चला चला, रक्तदीप रक्तदीप थर लावायचे. रक्तदीप साईलीला पुढच्या वर्षी नऊ तर पाहिजे, नऊ तर साईलीला. साईलीला खूप खूप अभिनंदन. चला रक्तदीप, रक्तदीप वाल्याने साईलीला पुढच्या वर्षी नऊ तर, नऊ तर पाहिजे.
तर मित्रांनो फायनली सात थर लावलेला आहे आपण सर्व शिबिराला. खरंच खूप भारी वाटतंय. कसं वाटतंय रे आपलं? एकदम कडक. पब्लिक बघा, पब्लिक बघा. खरंच मित्रांनो खरंच खूप भारी वाटतंय. म्हणजे आपण सराव शिबिरला सात थर लावले एकदम नॉनस्टॉप न पडता वगैरे. तुम्हाला ब्लॉगमध्ये पाहायला भेटेल. खरंच सगळे खूप आनंद आहेत. हे बघा पब्लिक. तर चला मित्रांनो आता सर्वजण चालत घरी दमले. तेव्हा कसं वाटलं तुला?
एकदम ओके. आम्ही सात लावले कडक, ते पण हक्काने, आणि यावर्षी आठ लावणार आम्ही.
कडक मस्त. यावर्षी आठ लावणार आपण. ए, तुला कसं वाटलं?
सात लावले एकदम भारी. या टायमाला हात लावणार.
लावला आठ लावला.
साईला गोविंदा पथकाचा
विजय कडक कडक. कोण आहे तुला? अरे आपल्या आता सिनियर सांगतील आपल्याला कसं वाटलं ते. कसं वाटलं?
आजचा हा जल्लोष म्हणजे या पोरांची जी मेहनत होती ती तळागाळाची मेहनत, लोकांनी खूप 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 मेहनत केली आहे.
ओके ओके
दिवस पहिल्यापासून खूप मेहनत केली आहे.
ओके
आणि जे आजचं आमचं जे यश होतं ते फक्त या एका माणसामुळे, फक्त या एका माणसामुळे.
ओके. एका माणसामध्ये दादा तुषारदा काय सांगू शकशील?
खूप आनंद झाला भाई.
फायनली सात लावलेले आहोत. चलो तर चला आता करतो एक नंबर दीडे पॉवरफुल.
जय श्रीराम.
जय श्रीराम. काय बोलता तुमचं काय मत बोलाल?
मत एकदम कडक.
एकदम कडक ना?
आठ तर आठ तर
आठ तर यावेळेला आठ तर लागणार. ठीक आहे चला आता सर्व जाऊया. आता सर्वजण गेलेत. आणि मित्रांनो अशाच नवीन नवीन व्हिडिओ पाहायला लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आपल्या पेजवर अशाच नवीन नवीन तुम्हाला व्हिडिओ पाहायला भेटतील. आणि सर्वजण चालेत पण आता घरी. आणि हे बघा आपले कॅमेरामॅन सर्वजण. हे बघा तुम्हाला कसं वाटलं?
कडक सात, कडक
सात तर ते हे का हे बघा पहिली मानाची ट्रॉफी आहे, हक्काची ट्रॉफी.
हे बघा, पहिली मानाची ट्रॉफी आहे पहिली आणि हक्काची ट्रॉफी. एंडे the boss.
तर चला हेडले दाखव जरा एक मिनिट.
एंडे घे ना लवड्या आता.
हेडले हेडले जरा दाखव. हे बघा पहिली पहिली मानाची साताराची ट्रॉफी आहे. खरंच खूप चांगलं सहकार्य केलं सर्व पोराने.
हा आमचा वरचा टॉप आणि यांनी आमच्यासाठी एवढं केलंय की आम्ही ते बोलू नाही शकत.
आणि आपला टॉपचा प्लेअर आहे, एवढं केलं. तर चला खरंच खूप भारी वाटलंय. तर चला हे बघा
फोटो काढ, काढ फोटो काढ,
चला आठ लोडिंग लाईव्ह सबस्क्राईब करा.
आठ तर लोडिंग, आठ तर. लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
अब्बो नंतर तिथे पुढे जाऊन बंद कर. केलाच बंद.
हा करतो.
इकडे दाखव सगळ्यांना, दाखव वरती कर कॅमेरा, दाखव वरती कर, वरती कर, इकडे या.
केबल एका लागेल आणि उतरेल एवढंच बाकी आहे, बाकी काही बाकी नाही. बाकी तुम्ही मेहनत खूप पद्धती चांगल्या पद्धतीने केली आहे, अशीच आपल्याला एकदम हिंमत ठेवायची आहे. फक्त एकच अटेम्प्ट आणि सक्सेस आर्ट लक्षात ठेवा. जे सपोर्ट सीडी मध्ये जे थरामध्ये चढतात ना चार.
तर मित्रांनो आपला जय सायलेला गोविंदा पथकाचा आज सराव शिबीर होता. तर खूप चांगल्या प्रकारे सर्वजणांनी सपोर्ट वगैरे केला आहे आणि सर्वजण आता आपापल्या इकडे वरती आपण जिथे सराव करतो तिकडे त्या बाजूला आलो आहे आणि खरंच खूप भारी वाटतं मित्रांनो. आणि आता पूर्ण ब्लॉग इथे मी स्टॉप करतोय कारण आपले आणि हे बघा हे बघा सर्वजण खूप चांगले सपोर्ट केला आहे सर्वजणांनी. लागले लागले साथ आपला साईलीला. हे बघा ओके.
आम्हाला बोलायचं आहे.
हा.
कसं वाटतंय तुम्हाला आता तुम्ही एवढे चांगले थर लावले, तुम्हाला कसं वाटतंय, काय बोला असं वाटतंय?
तुमचे दोन शब्द सांगा.
आम्हाला हे खूप छान वाटलं, घागनी काय नाही करता आलेला.
तुम्हाला तुम्हाला काय वाटतं, कसं वाटतं आपण एवढे कडक लावले?
खूप छान वाटलं आणि माझ्या एक नंबर शिडीने तर एवढं उत्तम केलं की उत्तम पण आमच्या शिडीमध्ये होता.
उत्तमच केलं, उत्तम.
सगळ्यांनीच म्हणजे सगळ्याच शिडीने चांगले केलंय, पण आता ह्यांच्या शिडीला काय बोलणार आता, जाऊ द्या.
सगळ्या शिडीने केलं, पण ते आमची शिडी जी आहे ती एक नंबर आहे ना, म्हणून एक नंबरच येणार.
एक नंबर होते.
आणि याची
तर चला मित्रांनो, असंच सपोर्ट करा तुम्ही पण. तर चला, अशी नवीन नवीन व्हिडिओ पाहायला लाईक आणि शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये.